26/10/2025 रोजी नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या पूर्ण मराठी प्राथमिक शाळेत माजी विद्यार्थी मेळावा घेण्यात आला. त्यापैकी भेंडी प्राथमिक विद्या मंदिर या शाळेत सुद्धा माजी विद्यार्थी मेळावा, स्नेह मेळावा घेण्यात आला. त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान संजय दसपुते व Sonawane sir, Sonawane madam, Bhoye madam, Nikam सर्व स्टाफ कर्मचारी, त्याचबरोबर ग्रामपंचायत भेंडी सरपंच, उपसरपंच महेश रौंदळ, माजी उपसरपंच योगेश रौंदळ, गावचे पोलीस पाटील योगेश रौंदळ व गावातील प्रतिष्ठित नागरिक विलास नाना रौंदळ, संजय कडू रौंदळ व शालेय समितीचे अध्यक्ष प्रवीण बच्छाव व अनिल रौंदळ, तुषार रौंदळ व भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले भालचंद्र मोरे, गुलाब रौंदळ, पप्पू गायकवाड, केवल रौंदळ, सागर केदारी व महिला समिती कल्याणी रौंदळ व मनीषा भारत रौंदळ व वैशाली जनाबाई माळी, शालेय पोषण आहार विभागाचे भिकूबाई सावकार, लताबाई रौंदळ यांनी मोलाचं सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा आणली. असे अनेक माजी विद्यार्थी व कार्यक्रमास हजेरी लावली आहे. रौंदळ यांनी आपल्या शाळेचं नाव जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात लौकिक होईल अशी ग्वाही विलास नाना यांनी दिली. संजय रौंदळ यांनी पण अतिशय मोलाचं व महत्त्वाचं मनोगत व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर तुषार रौंदळ यांनी पण शाळेविषयी चांगले मनोगत व्यक्त केले. शालेय समितीचे अध्यक्ष प्रवीण बच्छाव यांनी सुद्धा शाळेसाठी आम्ही अहोरात्र झटून शाळेचं नावलौकिक करू अशी ग्वाही प्रवीण बच्छाव यांनी दिली. त्यानंतर सर्व शाळेतील माजी विद्यार्थी यांनी सर्वांनी चहा, नाश्ता, ब्रेकफास्ट करून कार्यक्रमाची सांगता केली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण, भेंडी.
स्कीम राबवली आहे, त्याच्यामुळे आपल्या फक्त नाशिक जिल्ह्यापुरतीच मर्यादित.
मर्यादित आहे. ओके. किती विद्यार्थी जमले इथं?
इथं आता आपले जवळजवळ 43 विद्यार्थी जमले होते.
ओके.
आणि 43 विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला 43 जण अजून 43 5 50 म्हणजे 50-60 जणांना ते म्हणजे सांगतील अशी अपेक्षा आहे.
चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला आपला.
हो.
ना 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 ना.
हा कार्यक्रम बघून आपल्याला काय वाटतं?
हा यांनी शिवसाहेबांनी जो <clears throat> कार्यक्रम आयोजित केला होता की माजी विद्यार्थ्यांची मेळावा, आणि आज तो माजी विद्यार्थ्यांचा मेळावा भेंडी जिल्हा परिषद शाळेत आज संपन्न झालेला आहे. त्यांचा मुख्य उद्देश असा होता की आपले जे माजी विद्यार्थी आहेत आणि जी शाळा आहे तर शाळेसाठी कुठल्या सुविधा किंवा भौतिक सुविधा, आर्थिक काय कुठल्या गोष्टी कमी पडतात त्या आपण माजी विद्यार्थ्यांकडनं त्या पूर्ण असलेल्या पूर्ण करून घ्यावा अशा एक उद्देश आहे त्याच्यात. आणि भेंडीच्या शालेय व्यवस्थापन समितीने हा सगळा पुढाकार, मुख्याध्यापक, त्यांची सगळी टीम यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रम अतिशय छान वाटला. कारण आज जे आमचे माजी जे विद्यार्थी होते सगळ्यांच्या आज इथं गाठीभेटी झाल्या आणि सगळ्यांना भेटून एक वेगळा आनंद आज मिळाला.
या दिवाळी निमित्ताने या गाठीभेटीत आल्या आपल्याला खूप आनंद वाटला असेल.
हो, एकच नंबर. आणि हा झाला सुरुवात, याच्यानंतर एक मोठा माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यात येणार आहे.
नाना, शाळेपासून आपल्याला रक्तदान, अन्नदान, विद्यादान म्हणतात, हे खरं आहे का?
खरी खरी गोष्ट आहे, कारण हा देशाचा जो नागरिक आहे तो हा इथं शाळेतच घडतो. आता माझ्या शेजारीच हा आमचा माजी विद्यार्थी हा देशसेवेमध्ये कार्यरत आहे, म्हणजे आपण आपल्या भाषेत फौजी म्हणतो.
बरोबर.
ते सुद्धा या मराठी शाळेतच शिक्षण घेऊन आज देशसेवेत कार्यरत आहेत, म्हणून आम्हाला अभिमान आहे शाळेचा, विद्यादानाचा.
या विद्यादानाचा.
आणि आमचे जे आता नवीन टीम आलेली आहे, सगळे मुख्याध्यापक असतील, सगळे शिक्षक असतील, आमचे फक्त एक निकम सर म्हणून ते जुने शिक्षक म्हणून आहेत. पूर्ण नवी टीम आली. आज आम्ही गावाच्या वतीने, सगळ्या परिसरात आमच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन केलं, आभार मानलं. आणि असंच तुम्ही आम्हाला जसं आमच्या शिक्षकांनी जसं मोलाचं सहकार्य केलं, ज्ञानदान केलं, तसंच तुमच्या हातूनसुद्धा चांगलं योग म्हणजे विद्यार्थी घडावेत आणि चांगल्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं पुढे भवितव्य घडावं अशी अपेक्षा आम्ही आज शिक्षकांकडून केलेली आहे.
बरं, आता जे सरांनी सांगितलं की माजी विद्यार्थ्यांकडनं काही अपेक्षा आहेत शाळेसाठी बुवा, हे योग्य ठरतील ना आपल्याला?
नाही, साहजिकच आहे ना त्यांचं म्हणणं की आपण कुठलीही गोष्ट घेतो, आपण काहीतरी देतो आणि या शाळेचं आपण काहीतरी देणं लागतो.
शाळेला सुद्धा आपण सहकार्य केलं पाहिजे. बरोबर.
आपण या शाळेत लहानाचं मोठं झालो, शिक्षण घेतलं, इथं आपल्याला लिहिता वाचता आलं आणि त्याचं ऋण फेडावं म्हणून काहीतरी आपण या शाळेसाठी योगदान दिलं पाहिजे.
फुलनी फुला. बरोबर.
त्यांची अपेक्षा बुवा आर्थिकच पाहिजे असं काही नाही. तुम्ही शाळेसाठी जर कुठे काही माहिती असेल, कोणी आपले रिटायर तहसीलदार आहेत, PS आहेत, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर या शाळेचे विद्यार्थी पोचलेले आहेत आणि ते पाहूनसुद्धा या शिक्षकांना खूप मोठा आनंद झाला आणि आपले विद्यार्थीसुद्धा यांच्यासारखंच पुढे कुठेतरी जावं आणि मोठं व्हावं अशी अपेक्षा असते.
योगदान दिलं पाहिजे. शाळा म्हणजे की असे शिक्षण असं असतं की मातीचा गोळा आकार द्यावा तशी मूर्ती घडते.
हो, 100% असंच. आणि शिक्षकांना सुद्धा आनंद वाटतो की आपल्या,
म्हणजे लहान मूल म्हणजे मातीचा गोळा आकार द्यावा तशी मूर्ती घडते.
हो हो, तसंच.
सुचल्या त्या आपल्या शाळेत कशी सुधारणा करता येईल, परत त्यांचे अनुभव आपल्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना जसे देता येतील, त्यापासून आपले पुढची जे नवीन विद्यार्थी आहेत ते कसे घडतील आणि शाळेत काय काय सुधारणा करता येईल आणि त्यांचे अनुभव कामात येतील, त्यासाठी हा मेळावा होता आणि त्यासाठी आपले चांगली संख्या जमली, सर्वांचा सहकार्य लाभलं.
ठेवण्यात आलेला.
आणि विशेषतः आपल्या भेंडी शाळेत, जिल्हा परिषद शाळेत नवीन मुख्याध्यापक दशपुते सर, परत त्यांचे सर्व शिक्षक नवीन रुजू झालेले, यांचं सर्वप्रथमतः मी आमच्या भेंडी ग्रामपंचायतच्या वतीने आणि पूर्ण गावाच्या वतीने त्यांचं आमच्या गावात आणि जिल्हा परिषद भेंडी शाळेत स्वागत करतो. आणि त्यांच्या आता जसं मी त्यांच्याशी संवाद साधला तर त्यांच्यात खूप स्किल आहे, अतिशय हुशार अनुभव आला मला त्यांचं.
व्यक्तिमत्व आहे, व्यक्तिमत्व आहे, बरोबर.
चांगलं व्यक्तिमत्व आहे. ते आपल्या शाळेतले आणि आपल्या गावातले विद्यार्थी चांगलेच घडवतील असंही जाणवलं आणि त्यांच्या हातून तेच कार्य पुढे जावं. आणि मला तर आता ते शिक्षकांशी संवाद साधताना ते शिक्षक बोलले की सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, ही तुमची शाळा नसताना ही आता आमचं गाव आहे आणि आमचीच शाळा आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही विद्यार्थी घडू अशी त्यांनी मला ग्वाही दिली आहे. आणि
शिक्षकाला दुसरी एक पण उपमा आहे ना, गुरु म्हणतात त्यांना, खरं आहे का?
हो, गुरु रे गुरु, ते गुरुच आहेत. आज त्यांचं जे पवित्र काम आहे ज्ञानदानाचं, तर जेवढं आपण घरी मुलांना वळण लावतो त्याच्यापेक्षा अधिक वळण शिक्षक शाळेत मुलांना लावतात.
बरोबर.
आपण जर घरी मुलांना सांगितलं का बा हा ब आहे आणि शिक्षकांनी जर शाळेत सांगितलं हा अ आहे, तर विद्यार्थी वडिलांचं न ऐकता शिक्षकांचाच ऐकतात, त्याला अला बच म्हटली. त्याच्यामुळे सर्वात विद्यार्थी मुलं घडवण्याचं काम शिक्षकच करतात. त्याच्यामुळे मग धन्यवाद.
संजय कडूरवंद, मी या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा माजी अध्यक्ष आहे. 2018 ते 2022 सलग 4 वर्षे या शाळेचा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष होतो. या शाळेत ज्याही भौतिक सुविधा निर्माण झाल्या त्या निर्माण करण्यासाठी आपला शिक्षकांकडून योग्य ज्ञानदानाचं कार्य करून घेण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती आणि मी अगदी कार्यतत्पर होतो. माझ्या कार्यकाळामध्ये शाळेला नवीन 4 वर्गखोल्या मिळाल्या. या शाळेला अद्ययावत अशी 16.5 लाख रुपयाची प्रयोगशाळा मिळाली. या शाळेतल्या गरीब विद्यार्थ्यांची सहल आम्ही शाळेच्या माध्यमातून दिल्लीच्या संसद भवन बघण्यासाठी, लाल किल्ला बघण्यासाठी, ताजमहाल बघण्यासाठी, इथले विद्यार्थी दिल्लीच्या मेट्रोवर बसवण्यासाठी आम्ही अगदी आमच्या स्वतःच्या भरघोस पाठिंब्यावर घेऊन गेलो होतो.
लाल किल्ला, हा.
आणि जे विद्यार्थी कधी कळवणपर्यंत जाऊ शकत नव्हते त्या विद्यार्थ्यांना, त्या पाल्यांना आम्ही अत्यल्प खर्चात दिल्ली दाखवली, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
चांगलं काम केलं आपण. इथून पुढे काय वाटतं काही नवीन कमिटी एक उपक्रम राबवेल असं?
आलेली सर्व नवीन शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती हे चांगलं काम करतील आणि शाळेचं यशोशिखरावर शाळेला नेतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.